गावतळे येथील प्रसिद्ध झोलाई मंदिरातून एकाच वेळी चौदा पितळी घंटा गायब. संपूर्ण दापोली तालुक्यातील पुरातन सुप्रसिद्ध देवस्थान म्हणून परिचित असलेले गावतळे गावची ग्रामदेवता श्री झोलाई देवी मंदिरात सोमवारी रात्री बारा जानेवारीच्या रोजी चोरट्याने सुमारे चौदा पितळी घंटा चोरल्या. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मंगळवारी दिनांक तेरा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास देवीचे पुजारी बाळकृष्ण गुरव हे नेहमीप्रमाणे देवीची पूजा करण्यासाठी आले असता देवळातील काही घंटा चोरीस गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर ही बातमी संपूर्ण गावात पसरली. बहुसंख्य ग्रामस्थांनी झोलाई देवी मंदिरात गर्दी केली. चोरट्यांनी प्रथम झोलाई देवी मंदिराच्या पायऱ्या चढून वर आल्यावर जी पहिली घंटा आहे ती, तसेच गाभाऱ्यात जाण्या अगोदर जी मोठी घंटा आहे तिचे वजन सुमारे पंधरा किलो असावे, त्या घंटा खुर्चीचा आधार घेत चोरल्या. त्यानंतर गाभाऱ्यातील दर दिवशीच्या पूजेस वापरण्यात येणारी घंटा, जिला घाट असे म्हटले जाते, ती चोरली. तसेच झोलाई देवी मंदिरातील एकत्र अडकव एकत्र अडकवलेल्या सुमारे सात घंटा नेल्या. तसंच तसंच मानाई देवी मंदिरात असलेली समोरील आणि इतर तीन घंटा चोरल्या आणि पसा आणि चोरटे पसार झाले. दापोली पोलिसांना याबाबत कळवल्यानंतर दापोली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजकुमार यादव हे आपल्या टीमसह मंदिरात दाखल झाले. त्यांनी त्यांनी श्री झोलाई देवी मंदिर, श्री मानाई देवी मंदिर तसेच स्मशानभूमी या ठिकाणाची पाहणी केली आणि पंचनामा केला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.